फडणवीस आडनाव होतं म्हणून आपण आमदार झालो असं वक्तव्य केलंय सदाभाऊ खोतांनी. देशमुख पाटील असं आडनाव असतं तर आपण कधीच आमदार झालो नसतो असंही खोत म्हणाले. सांगलीत एका कार्यक्रमात सदाभाऊ खोत यांनी फडणवीसांचा उल्लेख करत आपल्या राजकीय यशाबद्दल भाष्य केलंय.
देवाभाऊच्या नावानं या सदाभाऊ खोतला मिळाला, म्हणूनच सदाभाऊ खोत मंत्री आणि आमदार होऊ शकला. आणि मला नेहमी वाटतं सत्यजित भाऊ, देवेंद्र फडणवीस हे नाव माझ्या दृष्टीनं सावलीसारखं आहे. त्यांचं नाव फडणवीसच्या जाग्यावर जर देशमुख पाटील असतं तर सदाभाऊ कदापि हे आमदार झाला नसता. ते आडनाव फडणवीस होतं म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकला.
तर एकंदरीतच आपण पाहिलंय की फडणवीस आडनावामुळे मी आमदार झालो असं खोत म्हणाले. sadabhau khot आमदार झाला नसता, सदाभाऊ खोत यांचं परखड मत त्यांनी व्यक्त केलंय. जर फडणवीस आडनाव नसतं तर कदाचित आज मी जिथे आहे तसं मी केलं नसतं असं म्हणत त्यांनी राजकीय कारकिर्दीवरती भाष्य केलंय.